तर मित्रांनो, इथे पहा, माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे हे आता कळवण्यात आलेलं आहे. तर इथे पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्यासाठी मोहीम राबवावी, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले आहे. तर काय सांगितलं आहे ते पहा. तर काय सांगितलं आहे पहा. 17 ऑगस्ट रोजी प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली लाभ वितरण कार्यक्रम घेण्यात यावे. तर मुंबई, दिनांक 13, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे वितरण येत्या 17 ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. दिनांक 31 जुलैपर्यंत अर्ज केलेल्या पात्र लाभार्थी महिलांना आधार जोडणी केलेल्या त्यांच्या बँक खात्यात थेट लाभ मिळणार आहे. म्हणजे जे महिला 31 जुलैपर्यंत अर्ज केलेले आहेत अशा महिलांच्या खात्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ आता मिळणार आहे. आणि ज्या पात्र महिलांच्या बँक खात्याशी आधार जोडणी झालेली नाही अशा लाभार्थ्यांचे बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घेण्यासाठी जिल्ह्यात विशेष शिबिराचे आयोजन करावे आणि आधार जोडणी झाल्यानंतर या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात योजनेचा लाभ मिळणार आहे, असे महिला व बालविकास मंत्री कु आदिती तटकरे यांनी आज येथे सांगितले. आणि त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिला व बालविकास मंत्री कु तटकरे यांनी आज राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, महिला व बालविकास अधिकारी यांच्याशी दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे आढावा घेतला. त्यावेळी त्या बोलत होत्या. महिला व बालविकास विभागाचे प्रधान सचिव अनुप कुमार यादव, महिला व बालविकास आयुक्त डॉक्टर प्रशांत नारनवरे आदी यावेळी उपस्थित होते. तर हे पहा, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यावेळी काय म्हणाल्या ते पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांसाठी महत्त्वाची आहे. या योजनेचा लाभ वितरणाचा राज्यस्तरीय कार्यक्रम येत्या 17 ऑगस्ट रोजी पुण्यात होणार आहे. त्याचवेळी प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम घेण्यात यावे. म्हणजे ज्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री असतील त्यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आढावा बैठक होणार आहे. आणि जेथे पालकमंत्री उपलब्ध नसतील त्या जिल्ह्यात खासदार, आमदार यांच्या उपस्थितीत त्याचवेळी लाभ वितरणाच्या राज्यस्तरीय कार्यक्रम घेण्यात यावा. त्या ठिकाणी राज्यस्तरीय कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण दाखविण्यात यावे. म्हणजे इथे खूप महत्त्वाची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी यावेळी सांगितलेली आहे. म्हणजे जर समजा पालकमंत्री उपलब्ध नसतील तर त्या जिल्ह्याचे खासदार आणि आमदार हा कार्यक्रम पार पाडतील असं स्पष्टपणे यावेळी सांगण्यात आलेलं आहे. आणि या योजनेत आत्तापर्यंत 1 कोटी 35 लाख लाभार्थ्यांची यादी तयार झाली आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात DBTद्वारे लाभ जमा करण्यात येणार आहे. म्हणजे आधार संलग्न अकाउंट नंबरवर हा लाभ देण्यात येणार आहे. आणि पात्र झालेल्या लाभार्थ्यापैकी सुमारे 27 लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेलेले नाहीत आणि या लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्याची विशेष मोहीम प्रत्येक जिल्ह्यात राबवावी. कोणताही लाभार्थी योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता प्रशासनाने घ्यावी. त्यासाठी जिल्हास्तरीय बँकर्सची मदत घेण्यात यावी आणि येत्या 17 ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घ्यावेत अशा सूचना महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी यावेळी दिल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दिनांक 31 ऑगस्टपर्यंतची मुदत ही अंतिम नसून अर्जाची प्रक्रिया निरंतर चालणार आहे आणि दिनांक 31 ऑगस्ट नंतर आलेल्या पात्र लाभार्थ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे असेही महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी यावेळी सांगितले. म्हणजेच तुम्ही घाबरून न जाता हा फॉर्म तुम्ही आचारसंहिता लागजेपर्यंत इथे भरू शकता असं स्पष्टपणे इथे सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे 31 ऑगस्ट ही अंतिम मुदत नसून अर्जाची प्रक्रिया ही निरंतर चालणार आहे असं स्पष्टपणे महिला व बालविकास मंत्री यांनी यावेळी सांगितले आहे. आता इथे काय सांगितलं आहे पहा, बँक खात्याशी, आता हे सुद्धा महत्त्वाचं आहे, हे पहा, बँक खात्याशी आधार क्रमांक जोडल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना मिळणार लाभ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेल्या व बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात येत्या 17 ऑगस्ट रोजी लाभाचे 2 हप्ते मिळणार आहेत. परंतु ज्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेले नाहीत अशा पात्र लाभार्थ्यांनी त्यांच्या खात्याशी आधार क्रमांक जोडले गेल्यानंतर लाभाची रक्कम मिळणार आहे. कोणत्याही पात्र लाभार्थ्यांनी लाभापासून वंचित राहणार नाहीत आणि 17 ऑगस्ट रोजी लाभ न मिळालेल्या लाभार्थ्यांना आपले बँक खात्याशी तातडीने आधार क्रमांक जोडून घ्यावेत असे आवाहनही महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी यावेळी सांगितले. म्हणजेच ज्या महिला 17 ऑगस्टपर्यंत जर समजा त्यांच्या खात्याला आधार लिंक नसेल तर अशा महिलांच्या खात्यावर 17 तारखेच्या नंतर ते पैसे टाकण्यात येणार आहेत.
आणि पुढे काय सांगितलं आहे ते पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दिनांक 1 ऑगस्ट नंतर येणाऱ्या अर्जाच्या मान्यतेची प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अर्जाचे छाननीसाठी सुधारित ॲप्लिकेशन तयार केले आहे. अर्जासंबंधी प्रक्रिया करण्यासाठी स्थानिक स्तरावर अधिकारीही देण्यात आलेले आहेत. यासंबंधी क्षेत्रीय अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले असून हे नवीन ॲप्लिकेशन वापरण्यास सोपे आहे. या ॲप्लिकेशनमध्ये वार्डस्तरीय विधानसभानिहाय आकडेवारी उपलब्ध होणार आहे, असे श्री यादव यांनी यावेळी सांगितले. म्हणजेच यानंतर आता ॲप्लिकेशनचं काम चालू असल्यामुळे आता इथे एक नवीन म्हणजे त्याच ॲपला अपडेट करून आता ते ॲप वापरण्यास सोपं आहे असं यावेळी इथे सांगण्यात आलेलं आहे. तरी अशाच माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या ही माहिती हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसह पुन्हा भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.